Power trailer. चला पूजा करून घेऊया.
आपला.
नमस्कार मंडळी, काल आपण गेलो होतो दापोलीमध्ये आणि दापोलीमध्ये बळीराजा कृषी सेवा केंद्र म्हणून आहे, तर तिकडे आपण गेलो होतो. तर लास्ट आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे लावणीचा, तर लावणीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आपण दोन पॉवर टेलर आणलेले, ते रेंटने आणले होते आणि त्यावेळेला जवळजवळ दोन ते तीन तास काम बंद पडलं होतं, पॉवर टेलर चालूच होत नव्हते. तर ह्या वेळेला असं ठरलं की बाहेरून पॉवर टेलर आणण्यापेक्षा आपला एक स्वतःचा पॉवर टेलर असावा म्हणून आम्ही पॉवर टेलर घेतला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही दापोलीमध्ये बळीराजा कृषी सेवा केंद्र आहे तिकडे गेलो होतो. तर हा जो व्हिडिओ असणार आहे तो पूर्णपणे त्याच्या रिलेटेडच असणार आहे, म्हणजे आपण कोणत्या कंपनीचा पॉवर टेलर घेतला आहे, किती एच पीचा घेतला आहे आणि त्याचे फीचर्स काय काय आहेत आणि त्याची डिलेवरी ह्याच्या संदर्भात हा पूर्णपणे ब्लॉग असेल. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पॉवर टेलर हा इथे हा इथे दुसरा आहे
उद्या उद्या पाहिजे होता मला. मी काल गेलो आज तिकडे जरा मशीन.
आणि बघा बाकीचे सगळे शेतीसाठी लागणारे जे प्रोडक्ट आहेत ना ते सगळे आहेत आतमध्ये. ते
त्याचा नाही, दुसऱ्याचा आहे.
नवीन पॉवर टेलर. नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो होतो दापोलीमध्ये आणि दापोलीमध्ये कशाला आलो माहिती आहे का? तुम्ही मागे बघताय, तर पॉवर टेलर आहे आपल्याला घ्यायचा आहे, शेतीसाठी लागतो नांगर. गेल्या वेळा तुम्ही लावणीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते दोन पॉवर टेलर आणलेले, ते भाड्याने आणलेले. तर आज पॉवर टेलर घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठीच आलो आहे इकडे. बघा हा पॉवर टेलर आहे.
अजून कुठे आत्ता आतमध्ये मारायला लागेल त्याला, ती बोल औषध.
नवीन पॉवर टिलरची डिलिव्हरी आहे आज.
नाही, त्याच्यावर त्याच्यावर नाही बोलत. बघून ठेवू. हॅलो.
इथे गिअर ऑइल आहे का?
हम्म.
म्हणजे इथे पण ऑइल टाका लागतो.
त्यात एकदम थोडा लागतो.
मशीन स्टार्ट तर झाली आहे. हा स्टार्टर आहे ना?
स्टार्टर काय गाडीसारखाच आहे आपल्या,
झालेलं आहे
ओके. अच्छा, आपण हा दाब सोडला की डायरेक्ट बंद होणार.
बंद होणार.
ओके.
सोडलं की बंद होईल लगेच.
हा बंद झाली. हा कमी केला तरी पण बंद होईल ना? हा पण
हा तो
हा तो
एक्सिलेटरच आहे.
तो क- तो कमी केला तरी बंद होईल.
ऍक्सिलेटर आहे, दोन्ही ऍक्सिलेटर.
म्हणजे ऍक्सिडेंट व्हायचे त्याच्यासाठी केलंय हे सगळं. साईडला तुमच्या मागे आहे.
हा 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 न्यूट्रल झाली, हा फर्स्ट आहे, हा क्लच आहे,
सेकंड सेकंड पाठीकडे सेकंड दोन हजार का?
हा सेकंड.
पूर्ण मशीनची जी माहिती आहे ती माहिती देतोय.
घेऊन ठेवा पट्टीने घेऊन जाता ना करायला.
एक नांगर आहेत. नांगर किती? चार आहेत. चार चार म्हणजे टोटल आठ नांगर आहेत ना?
सोळा सोळा सोळाच आहे, सोळा सतरा रिंग घ्यायची दाखवतो.
ते कसे लावायचे, कसे आपल्या चिखलात घुसाय नको म्हणून.
हा बघा, आता तुम्हाला फोड करायची आहे ना, ही बघा, ही बारीक बाजू आहे ही ही आता फोड करताना तुमची अशी लागेल.
हा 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 हा
हा, नंतर चिखल करताना हाच नांगर फक्त असा फिरवायचा
पाठीकडे
ओके, उलटा.
आणि हा आणि हा असा फिरवायचा.
पातळ आहे तो पाठीकडे फिरवायचा.
म्हणजे ही जाड बाजू आली चिखलीला, ती घुसत नाही खाली. ही पातळ फोडीला
म्हणजे ही पातळ आहे ती फोडीसाठी आहे ना?
हा पात
नाही, ही जाड चिखलीसाठी, ही पातळ आहे ना ती
ही जाड चिखलीसाठी.
पात
फोडीसाठी.
अच्छा, हा ब्लेड सारखा आहे थोडासा, ती चिखलीसाठी आहे,
हा फोडीसाठी, फोडीसाठी
हे पात हे हे झाड आहे तर पुढे
फोडीसाठी.
चिखलीला.
चिखलीसाठी.
हा,
पातळ आपल्या अंगाकडे फिरवायची.
हां,
हा चला
नांगराची माहिती घेतली, कसं काय काय लावायचं ते.
पार्किंग जागा इतकं.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो होतो बळीराजा कृषी सेवा केंद्र दापोली इथे. आणि कशासाठी आलो तो माहिती आहे का? बघा, आपण पॉवर टेलर घेतला आहे, तर त्याच्या रिलेटेड आपण थोडीशी माहिती घेऊया. आपल्याबरोबर दादा आहे. तर काय सांगशील मशीनबद्दल, काय माहिती?
नमस्कार, मी बळीराजा कृषी सेवा केंद्र या कृषी सेवांचा मा मालक असून आपल्या इथे सर्व प्रकारची शेतीविषयक अवजारं, मशिनरी आणि त्याचबरोबर त्याला लागणारे स्पेअर पार्ट हे उपलब्ध असतात, त्याची सर्व्हिस होते आणि आपण जागेवर जाऊन लोकांना सर्व्हिस देतो.
हां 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 ओके.
उदाहरणार्थ आज तुम्ही मशीन इथून घेऊन गेलात तर तुम्हाला उद्या जर मशीनला काही मेंटेनन्सचं काम आलं तरी आपण तुमच्या शेतावर बांधावर येऊन ते काम करतो.
हां हां
दुसरी गोष्ट, तुम्हाला या मशिनरीसाठी शासनाकडून सबसिडी स्वरूपात पैसे मिळतात, त्यासाठी आपण स्वतः त्याचा फॉर्म भरून शेतकऱ्याला पैसे मिळण्यापर्यंत त्याचा पाठपुरावा स्वतः करतो.
हां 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 ओके.
दुसरी गोष्ट, आपल्या इथे सगळ्या प्रकारच्या मशिनरी म्हणजे पॉवर विडर असेल, पॉवर टिलर असेल, मिनी ट्रॅक्टर असेल, ब्रश कटर असेल, चेन सॉ असेल, तसंच त्याचे स्पेअर पार्ट आपल्या इथं उपलब्ध असतात.
हां हां ओके. हां हां ओके.
आपली एक शाखा बळीराजा कृषी सेवा केंद्र म्हणून ही आहे आणि दुसरी शाखा मंडणगडमध्ये निसर्ग कृषी सेवा केंद्र म्हणून कार्यरत आहे.
हां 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 ओके.
गेले पाच वर्ष आपण याच्यामध्ये काम करत आहोत आणि सातत्याने शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
हां ओके.
धन्यवाद.
म्हणजे बियाणं वगैरे पण कोणते कोणते आहेत?
आपल्याकडे बियाणं सर्व प्रकारची बियाणं मिळतात.
हां आणि
भात शेती असेल किंवा भाजीपाला शेती असेल, सगळ्यांची बियाणं आपल्याकडे चांगल्या स्वरूपाची बियाणं उपलब्ध असतात.
ओक
तसेच त्यासाठी लागणारी खतं, औषधं ही सुद्धा आपल्याकडे मुबलक दरात उपलब्ध असतात.
ओके. आणि आता ही मशीन शेतकरी घेऊन गेल्याच्या नंतर जर काही इश्यू आला तर तुम्ही सर्व्हिस पूर्ण तिकडे येऊन देणार?
स्वतः बांधावर येऊन तुम्हाला सर्व्हिस देणार.
ओके. आणि
तुम्हाला कॉल करायचा असतो आणि आम्ही तुम तुमच्यापर्यंत आमचा मेकॅनिक तिथं जागेवर पोहोचवतो.
ओके. ह्या मशीनबद्दल कितीची मशीन आहे, किती पॉवरची मशीन आहे ही?
ही सात एच पी डिझेल आहे.
हां
याचा मॉडेल नंबर आहे नऊशे डी. ही सात एच पी डिझेल, त्याला आपण स्टार्टर आणि रिकॉईल स्टार्ट असं दोन्ही देतो.
हां ओके. ओक ओके. सेल्फ स्टार्ट पण आहे म्हणजे स्टार्टर आहे.
हा सेल्फ स्टार्ट पण आहे. जसं की आपण गाडीला स्टार्टर मारल्यानंतर चालू होतं, तसंच याला आपण ती सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय.
ओके. हां ओके, ठीक आहे. ही मशीनची डिलिव्हरी तर आम्ही घेतली आज. त्याचा रिझल्ट आहे रविवारी कळेल आम्ही. रविवारी नांगरणी आहे. जो सेल्फ स्टार्ट म्हणत होता ना, तो हा इथे सेल्फ स्टार्ट आहे.
हा सेल्फ स्टार्ट आहे.
ओके, अशी मशीन आहे. आणि नांगर किती आहे तिचे?
हे टिलिंग वेळ आहेत बघा, त्या साईडला चार येतात, या साईडला चार येतात.
ओके. हां हां
टायर काढल्यानंतर हे लावायचे आणि त्याच्यानंतर नांगरासाठी वापर करायचा.
ओके. धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिलीत.
नक्कीच.
ओके.
हा ग्रास कटर आहे, ग्रास कटर पण आहे, ह्याला पण सबसिडी आहे. मोटर आहे. हे सगळे फर्टिलायझर जे आहेत ते बियाणे आहेत. आणि इकडे बघा तुम्हाला पॉवरवरती पण डिपेंड आहे. आता आपण जी घेतली ती सात एच पीची घेतली, ही त्याच्यापेक्षा थोडीशी मोठीवाली पण आहे. आणि इकडे पण आहे बघा. तर तुम्हाला कधी काही मशिनरीज शेतीच्या रिलेटेड घ्यायचे असतील, इकडे कटर आहेत, तर तुम्ही नक्की बळीराजा सेवा केंद्र इकडे येऊ शकता. दापोलीमध्ये आहे, दापोलीमध्ये पोस्टाच्या गल्लीमध्येच आहे, पोस्टाच्या जस्ट पुढे. हे बघा, हे बळीराजा कृषी सेवा केंद्र दापोलीमध्ये पोस्टाची जी गल्ली आहे, पोस्टाच्या गल्लीच्या बरोबर पुढे आल्याच्या नंतर दीप नेटवर्क आहे आणि काटकर फर्निचर त्याच्या इथेच आहे, अर्बन बँकच्या बरोबर समोर आहे. हे बघा, ही आपण मशीन घेतली आहे. जर तुम्हाला कोणतीही मशिनरी शेतीच्या रिलेटेड हवे असतील ना तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करू शकता. आणि खूप चांगली माहिती दिली आहे दादाने. बेसिकली पहिली तर गोष्ट सबसिडी असते, हे आपल्याला माहिती नसते. आणि हा शॉप आहे इकडे असं. चला, गाडीमध्ये लोड मशीन
हे बाबू तिथे पुढे चालतो. या तुझ्या हाताला मी इथं उचलतो. गेरमध्ये टाकून देतो, मागं नाही
चल पण बांधून ठेव.
लोड केली आहे टेम्पोमध्ये. आणि रविवारी ट्रायल आहे, तेव्हा पण आपण बघूच.
हॅलो वारूच लाव, वारूच लाव.
मशीनची डिलिव्हरी झाली आहे घरी, पॉवर टिलर घरी आणलेलं आहे. पूजा वगैरे बाकी आहे अजून. चला पूजा करून घेऊया.
आणलेस ना ग अगरबत्ती.
अगरबत्ती असेल
नाही त्याला
चला, मस्त पूजा वगैरे झाली आहे. हार बांधून घ्या. ट्रायल कधी आहे? रविवारी ना? जोरदार स्वागत झालं आहे.
तर एका कट्ट्यात कुठला गोटा आहे.
हा, बस बस बस.
अरे मोबाईल तुम्ही घ्या आणि ह्याला पण काहीतरी करायचं.
नाही बघ, खोबरा ठेवून घे.
पहिला बरोबर बसव.
ट्रायल मारते ट्रायल. इथं आता अंगण उकरायचा.
काय वाट रे, दे इकडे.
ह्याला आहे ना पत्र्याची अशी हे करायची.
हम्म.
आणि हे आहेत ना इथे प- हे लावायचं, क्लॅम्प लावायचा आणि त्याला लॉक करायचं.
स्टार्टर मार, पुढे घेऊन ये. न्यूट्रल आहे. ही चावी आहे इथे. हम्म. मस्त. एक ट्रायल.